नमस्कार मंडळी, लोकप्रिय मराठी अभिनेत्री विजया बाबर हिने प्रेक्षकांच्या मनावर गारूड घातले. ती कमळी बनून घराघरात लोकप्रिय झाली. झी मराठीवरील कमळी या मालिकेत ती मुख्य भूमिकेत दिसते. या मालिकेचा TRP यादीवरही दबदबा आहे. कमळी ही मालिका TRP यादीत झी मराठीवरील इतर मालिकांना मागे टाकून सतत पहिल्या नंबरवर राज्य करते. अगदी गावखेड्यातही कमळीला प्रचंड लोकप्रियता आहे. आता प्रेक्षकांच्या आवडत्या कमळीने तिला कसा नवरा हवा याबद्दल तिच्या अपेक्षा सांगितल्या. झी मराठीवरील वीण दोघातील ही तुटेना या मालिकेत समर आणि स्वानंदी यांचं लग्न सुरू आहे. त्यानिमित्ताने नुकतंच त्यांचं केळवण पार पडलं. या केळवणाला कमळीने देखील हजेरी लावली होती. विजयाने आपल्या हाताने वर आणि वधूला घास भरवला. याच केळवणात तिला तिच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल प्रश्न विचारण्यात आला. तुला कसा नवरा हवाय आणि त्याच्याकडून तुला काय अपेक्षा आहेत? यावर विजया उत्तर देत म्हणाली, माझ्या अशा फारशा काही अपेक्षा नाही आहेत. फक्त मला छान समजून घेणारा, मला सपोर्ट करणारा असा. खरंच माझ्या काही अपेक्षा नाहीत. ती पुढे म्हणाली, माझ्या करिअरला सपोर्ट करणारा, समजून घेणारा आणि सगळ्यात महत्त्वाचं कम्युनिकेशन असलं पाहिजे. त्यामुळे मला सगळं प्रॉपर झालेलं पाहिजे. अर्थात त्याला खूप वेळ आहे, पण केळवण तर मी सांगेन की मला मासे खूप आवडतात, त्यामुळे मच्छीचं जेवण केळवण म्हणून मला आवडेल. विजया यापूर्वी अनेक मालिकांमध्ये दिसली. तिला जय जय स्वामी समर्थ या मालिकेमधून खऱ्या अर्थाने ओळख मिळाली. आता ती कमळी बनून मनावर राज्य करतेय.